नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. उद्या प्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात महाअभिषेक व प्रसादाचा कार्यक्रम. उद्या प्रदोष निमित्त येवला शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळी विधिवत पूजा होणार असून व दुपारी 4 वाजता महामृत्युंजय मंदिरात भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार असून अभिषेक झाल्यावर आरती होणार आहे व आरती झाल्यानंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप करण्यात येणार आहे व प्रसादाचे या ठिकाणी वाटप करण्यात येणार असून तरी सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.